नमस्कार मंडळी, मी सई तुषार तावडे @SaeeTushar Gandha kokanatala या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर. आज आपण जातोय रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील कळंबस्ते गावातील हाक्रवणेवाडी येथे श्री वेताळदेव मंदिरामध्ये. तिथे आज त्यांची वार्षिक पूजा आहे. वेताळदेव हे शिवाचे गण म्हणून ओळखले जातात, तसंच आमच्या गावचे राखणदार म्हणूनही ओळखले जातात. काही ठिकाणी यांना वेतोबाही म्हणतात. तर कधी ही पूर्ण मूर्तीही असते, तर काही ठिकाणी फक्त छोटंसं पाषाण असतं ज्याला शेंदूर लावलेलं असतं. आणि आपण जिथे जातोय तीही छोटंसं पाषाण आहे. आता ह्या मंदिरामध्ये पूजेसाठी सकाळपासून काकड आरती, विविध श्लोक पठण स्पर्धा, लहान मुलांच्या स्पर्धा, बायकांच्या स्पर्धा, तसंच हळदी कुंकू समारंभ, तसेच पुरुषांसाठी हरिनाम कीर्तन समारंभ असे विविध उपक्रम राबवले जातात. सोबत इथे देवाचा आशीर्वाद म्हणून भोजनाची व्यवस्थाही केली जाते. हे जे समोर दिसते ते आहे वेताळ मंदिर. इथे बरीचशी लोकं आजूबाजूच्या गावातून पाया पडण्यासाठी, दर्शनासाठी येतात. आपण बघतच आहात की इथे देवाची आरती सुरू आहे. बायका आणि पुरुष मिळून आरती करतात. ही आपण जी समोर शिळा बघत आहोत ही पाषाणरूपी वेताळ देव आहेत. इथे बरेचसे नवस लोक बोलतात, नवस फेडलेही जातात. त्याचप्रमाणे इथे आता हरिनाम कीर्तन सुरू होत आहे. आम्ही यायच्या आधी हरिपाठ झाला आणि आता कीर्तनाला सगळेजण उभे राहत आहे. खूप सुंदर असं कीर्तन आम्ही अनुभवलं. तर आमच्यासोबत तुम्ही हे कीर्तन अनुभवा आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.
हरी जय श्री राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय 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 राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
हरे हरे जय जय राम कृष्ण
हरे राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम हरे जय जय राम
आ सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. देवोनिया तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर, आवडे निरंतर, ते ध्यान तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर, आवडे निरंतर, ते ध्यान तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कासे पितांबर तुळसी हार गळा कासे पितांबर.
कंठे कौस्तुभमणी, कंठे कौस्तुभमणी विराजित तुळसी हार गळा कासे पितांबर तुळसी हार.
आवडे निरंतर
आवडे निरंतर हे ध्यान.
आवडे निरंतर
आवडे निरंतर हे ध्यान.
तुळसी हार गळा तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा तुळसी हार गळा कासे पितांबर.
जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार, जय जय गोपाल कुमार.